प्रतिभा नगर हवामहल सोसायटी येथे श्री शाहू छत्रपती महाराज यांच्या प्रचारार्थ मिसळ पे चर्चा. आज प्रतिभा नगर येथील हवामहल सोसायटी येथे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडी व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री शाहू छत्रपती महाराज यांच्या प्रचारार्थ आमदार जयश्रीताई जाधव व माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांच्या प्रमुख उपस्थितीत आज मिसळ पे चर्चा हा कार्यक्रम पार पडला. यावेळी माजी महापौर निलोफर आजरेकर तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला उपजिल्हा संघटिका माननीय स्मिता सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माननीय अनिल घाटगे, आपचे युवक शहराध्यक्ष मोईन मोकाशी, हवामहल सोसायटीचे चेअरमन माननीय वैद्य, अभिनव पार्क सोसायटीचे चेअरमन ॲडव्होकेट DN Jadhav तसेच हवामहल, अभिनव पार्क, विश्वकर्मा पार्क सोसायटीतील व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आम आदमी पार्टीचे शहर उपाध्यक्ष सूरज सुर्वे, संघटक दुष्यंत म्हटे, सह कोषाध्यक्ष अमरसिंह दळवी, सोशल मीडिया प्रमुख प्रथमेश सूर्यवंशी, विद्यार्थी प्रतिनिधी सफवान कझी, शहर समिती सदस्य आदम शेख उपस्थित होते. कार्य.